बघा हे शंभर रुपयाला आहे. अच्छा हे शंभरला आहे. पोळी आहे, पीठ आहे सत्तर रुपयाला आहे, वडे पीठ आहे सत्तर रुपयाला. अच्छा ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी हे बघा, अल्फान्सो, कच्ची कैरी, नमकीन.
कच्ची कैरी, लिची आणि हा अल्फान्सो.
सेम साठला एक शंभरचे दोन.
अच्छा सेम साठला एक शंभरला दोन.
काही वेगवेगळं घेतलं तरी साठ.
हे बघा इकडे हे पण आहे ना, कोणतेही घ्या साठला एक शंभरला दोन.
हे ज्वारी बाजरी बिस्किट.
अच्छा हे बघा हे साडेतीनशे रुपयाला, तीनशे. हा एक स्टॉल आहे आणि इकडे काही घ्या दहा रुपयाला आहे, साडेतीनशे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो आज आलोय मी कोकण महोत्सवला आणि हा महोत्सव चालू आहे कांदिवली वेस्टला चारकोप सेक्टर नंबर तीनला चालू आहे आणि याची शेवटची तारीख आहे एक जानेवारी, संध्याकाळी सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत याची वेळ आहे. आणि तुम्ही वेस्टला उतरलेत ना, शेअरिंग रिक्षा आहे, फक्त वीस रुपये घेतात. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. इकडे कोणते कोणते स्टॉल आहे ते सगळे आपण कव्हर करणार आहे. तर हे बघा सगळ्यात पहिले तुम्ही बाहेरच बघता ते बघा इकडे कार्पेटचं आहे आणि हा तुम्ही गेट बघता ते हे बघा हा गेट आहे आणि सगळ्यात बघा पहिला बाहेरच आहे हा चटपटा इमलीचा स्टॉल आहे. चला आता आपण आत जाऊया आणि एक एक स्टॉल कव्हर करूया. हे बघा सगळ्यात पहिले आपण मंदिराकडे जाऊया. हे बघा खूपच सुंदर असं हे मंदिर आहे, श्री सातेरी देवी मंदिर. हे बघा चला आता आपण ना पाया पडूया. बाहेरच इकडे चप्पल काढू. हे बघा खूप सुंदर मंदिर आहे, असं एकदम जुन्या पद्धतीत बांधलेलं आहे. हे आई आशीर्वाद द्या आई. हे बघा वरती पण आहे बघा, मस्त खूपच छान बांधलेलं आहे. चला आता आपण निघूया आणि स्टॉल कव्हर करूया. आता आपण दर्शन घेतलेलं आहे आईचं.
हाँ, तो यहाँ चल के यहाँ से आते हैं, मतलब पीछे आते हैं, पीछे से। अभी मैं सही सलामत इधर हेल्प।
हा बघा सगळ्यात पहिले ना इकडे आपण हा स्टॉल बघूया. हा ज्वेलरीचा स्टॉल आहे. हा बघा. काय दादा काय प्राइस आहे इयरिंगची? काय प्राइस आहे?
सौ का
शंभर रुपयाला आहे. हे बघा हे शंभर रुपयाला आहे. दादा यातलं कोणतेही शंभर रुपयाला आहे.
ये वाला तीस का है,
हे कोणते तीसचे आहेत. हे बघा हे तीस रुपयाला आहे. म्हणजे प्राइस तीस, शंभर. आणि हे दादा इकडे हे पण शंभर. अच्छा हे पण शंभर रुपयाला आहे. आणि हे कसे आहे दादा?
सौ का है, ये पचास का है।
अच्छा हे शंभरला आहे आणि हे बघा हे पन्नासला आहे.
कुछ लेके तो मिलेगा क्या लोगे? अरे क्या बांगड़ी लेगा तेरा
हे कितीला आहे दादा? शंभरला आहे. आणि दादा हे?
ये सौ का सेट है.
अच्छा, हे शंभरला आहे.
दे देना बाबा, उमर थोड़ी है भाई.
हे किती?
ये कोई भी सेट सौ का है, ये वाला पचास का है.
अच्छा, हे बघा, हे कोणतेही घ्या, हे पन्नास रुपयाला आहे. आणि यातले हे बघा, हे पण शंभर रुपयाला आहे. छान आहे. आणि हा बघा, हा बाजूला स्टॉल आहे, हा इकडे खेळणीचा स्टॉल आहे बघा. सेल एकशे तीस रुपयाला फिक्स आहे. हे बघा, एकशे तीस रुपयाला आहे. पूर्ण डॉक्टरचा सेट आहे. हे बघा, आणि समोर हा ना लोणच्याचा स्टॉल आहे. हे बघा, कसं आहे पाव?
क्या
कसं आहे?
सौ रुपया पाव.
अच्छा, शंभर रुपये पाव. आणि हे मुखवासचा स्टॉल आहे.
ये कितने का है?
ये पड़ जाएगा.
हा बघा, हा मुखवासचा स्टॉल आहे, हा पॉपकॉर्नचा स्टॉल आहे. आणि इकडे बघा पाटकर बंधू. हे बघा, हे आंबा पोळी आहे, पीठ आहे सत्तर रुपयाला आहे. वडे पीठ आहे सत्तर रुपयाला आहे. हे घावणं पीठ आहे पन्नास रुपयाला आहे. हे बघा, गावठी हळद आहे शंभर रुपयाला आहे.
रेट पण बरोबर आहे.
हे बघा, कुळीत पीठ आहे ऐंशी रुपयाला आहे. हा मसाल्यांचा आहे. हा बघा, समोर पानचा स्टॉल आहे. आणि हा बघा, हा पण इकडे आहे बघा मालवण. कोणते दादा आहे?
हे संत्रा.
अच्छा, संत्रा आहे.
हम्म, संत्रा, पेरू, पायनॅपल, चिंच, ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी, कच्ची कैरी, लिची आणि हा अल्फान्सो.
अच्छा, ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी. हे बघा, अल्फान्सो, कच्ची कैरी, ही लिची.
लिची.
कसं आहे दादा एक सिंगल?
अल्फान्सो फक्त चाळीस, बाकी सगळं तीस.
अच्छा, हे बघा, हे फक्त अल्फान्सो आहे ना चाळीस रुपयाला आणि बाकीचे सगळे तीस रुपयाला आहे.
पेरू.
पेरू ना, हे आंबा पोळी सारखेच आहेत ना हे?
हम्म. तसंच प्रत्येक फ्रूटचं तसंच बनवलेलं.
तसंच आहे ना, फक्त फळांचं.
हा,
अच्छा, फ्लेवर आहे. अच्छा, आणि कसं आहे अ, नळ्या पापडचे पॅकेट?
हे पन्नास आहे, हे सत्तर आहे. हे तांदळ तांदळाचे टोटल माझ्याकडे दहा प्रकार आहेत.
अच्छा, हे पन्नास सत्तर. अच्छा, तांदळाचे दहा प्रकार आहेत.
टोटल माझ्याकडे दहा प्रकार तांदळाचे आहेत.
ओके.
हे बघा, हे चटरपटर पन्नास.
अच्छा
तांदळामध्ये मिरची, कसुरी मेथी, लसूण, जिरा, हा खिचा, हा खिचा, हा होममेड खिचा, हा घरी बनवलेला खिचा ऐंशी रुपये.
अच्छा अच्छा, होममेड किचा कितीला? होममेड किचा ऐंशी रुपयाला.
जे वाफेवर बनवतात ना कोकणात, वाफेवर, तो आहे.
हो, सुंदर आहे. आणि चटण्या पण आहे बघा दादांकडे.
चटण्या, लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, तिळकूट.
अच्छा, कसं पॅकेट आहे चटणीचं?
चाळीस चाळीस रुपये.
चाळीस रुपये. अच्छा, हे बघा चाळीस रुपये. Thank you दादा.
हा,
हा बघा, हा स्टॉल आहे आदर्श मसाले. आपण मसाल्याचा स्टॉल आहे. दादा हे काय आहे?
हे हातसडीचे तांदूळ आहेत ते ऑर्गॅनिक.
अच्छा, कितीला आहे? कसं आहे?
एकशे दहा रुपये किलो.
एकशे दहा रुपये किलो. आणि हे उकडे तांदूळ कितीला आहे?
हे उघडे तांदूळ एकशे वीस रुपये.
एकशे वीस किलो. आणि कोकम दादा?
पाव. अच्छा, दोनशे ऐंशी रुपये किलो, पाव किलो सत्तर रुपये. आणि हे? अच्छा, एकशे चाळीस रुपये किलो.
त्याच्यासाठी पण होतं.
आणि हा बघा, हा एक हे सगळे असे प्रोडक्ट आहे, म्हणजे मसाज प्रोडक्ट आहे सगळे. कसे आहे ते?
ये हॉट बैग है, चार्जिंग वाली हॉट बैग है. पाँच मिनट गर्म करो, दो घंटे गर्म हो जाता है.
किती?
दो सौ बीस रुपये का.
दोनशे वीस रुपयाला आहे. हे बघा, समोर सगळे वुडनचे असे कॅप आहेत. सुंदर आहे लहान. कितीला आहे?
वन फिफ्टी.
दीडशे. आणि हे?
एकशे वीस.
एकशे वीस.
हा, शंभर.
अच्छा, हे शंभरला आहे.
हा, एकशे वीस, एकशे वीस.
एकशे वीस.
हे शंभर.
हे पण शंभर.
हाँ.
आणि हे दादा?
ऐंशी.
ऐंशी.
अच्छी बात है. ऐंशी, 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 ऐंशी.
अच्छा, हे पण ऐंशी, ऐंशी, ऐंशी.
हे साठ.
अच्छा, हे साठ.
हे ऐंशी.
ओके, ते पण ऐंशी. सॉक्स कसे आहे तुमच्याकडे?
शंभर रुपयाला चार आहेत. एक सेट चारचा सेट आहे.
अच्छा, एक सेट चारचा सेट आहे, शंभरला चार आहेत.
चार. हा, एक घेतले तर तीस रुपये.
अच्छा, एक घेतले तर तीस रुपये.
एक जोड.
हा बघा, सुधीर मसाले. हे बघा, यांच्याकडे पण पूर्ण मसाल्यांचा हा प्रोडक्ट आहे. हा बघा, हा शशिकांत मसाले आहे. हे बघा, यांच्याकडे गावठी हळद आहे, नव्वद रुपयाला आहे. कुळीत पीठ ऐंशी रुपयाला आहे. हे बघा, हे मध आहे, कितीला आहे? एकशे तीस रुपयाला आहे.
मिरची कशी बोला तुम्ही मगाशी?
साठ रुपये नाही.
साठ रुपये बोला आणि मग चाळीस.
हा बघा, हा पुढचा स्टॉल आहे इकडे, पापड मसाला आहे. कसा आहे पापड मसाला दादा? पन्नास. आणि दाबेली वीस रुपये. हे बघा, फ्राय राईस आहे पन्नास रुपये ना. अं, समोर पण हा पण स्टॉल एक नळ्यांचा आहे, हे पण बघूया आपण. नमस्कार, कसं आहे पापड?
हो गया भाई. साठ का एक, सौ का दो.
अच्छा, साठ का एक, सौ का दो.
दो.
ओके, कौन सा भी इसमें? हे बघा, साठ रुपयाला एक आहे आणि शंभरला दोन आहेत.
टेस्ट करो ना भाई.
नहीं.
लो नहीं, मतलब देख लो. <laughs> मसाला उसमें प्राइस होगा भाई.
और मसाले?
सौ रुपए का आता है ये एक.
सौ रुपये का है. और ये बिस्किट कैसा पैकेट है?
ये साठ का एक, सौ का दो.
अच्छा, ये भी साठ का एक, सौ का दो.
मक्का का है, गेहूं का और आपका चॉकलेटी है.
हे पण साठला एक आहे, शंभरला दोन आहे. आणि इकडे बघा, इकडे पण बिस्किट आहेत. आणि हे कसे?
नमकीन.
नमकीन?
सेम साठला एक, शंभरचे दोन.
अच्छा, सेम साठला एक, शंभरला दोन आहे.
काही वेगवेगळं घेतलं तरी चालेल.
बघा, इकडे हे पण आहे ना, कोणतेही घ्या, साठला एक, शंभरला दोन.
हम्म, हे ज्वारी बाजरी बिस्किट आहे, हे गव्हाची बिस्किट आहे, ही नाचणीची बिस्किट आहे, ही मक्याची बिस्किट आहे, ही भडंग आहे, हे तिखट आहे, हे सर्व मुगापासून बनलेली शेवई आहे.
ओके.
चिवडा, मेथीपुरी, शंकरपोळी.
चिवडा. हे पण साठला एक, शंभरला दोन.
हा, वेगवेगळं घेतलं तरी चालेल.
अच्छा, वेगवेगळे कोणतेही दोन घेतले तरी चालेल ना? चालेल, thank you.
हा स्टॉल हे गाऊनचा स्टॉल आहे. काय प्राइस आहे दादा स्टार्टिंग प्राइस गाऊनची? हा, तो स्टार्टिंग क्या प्राइस है?
अलग अलग है।
हाँ, स्टार्टिंग क्या प्राइस है?
स्टार्टिंग है डेढ़ सौ रुपये से स्टार्ट है, सौ रुपये से स्टार्ट।
कितना? अच्छा, दीडशे रुपयापासून स्टार्टिंग है. और ये शॉर्ट टॉप?
Two fifty.
Short top ढाई सौ.
यस, और नायरा सेट है थ्री फिफ्टी विद पैंट।
अच्छा अच्छा, नायरा सेट है कितना? साढ़े तीन सौ.
हाँ, विद पैंट।
अच्छा, विथ पॅन्ट. ओके, साडेतीनशे रुपयाला विथ पॅन्ट आहे नायरा सेट.
और सिंगल टॉप चाहिए, लॉन्ग टू शॉर्ट सब है, टू फिफ्टी.
अच्छा, सिंगल टॉप मतलब लॉन्ग टॉप ना?
Yes, long to short.
ये ऐसा, ये कितने का है?
हाँ, थ्री फिफ्टी हाँ, पैंट के साथ.
साडेतीन सौ पॅन्ट के साथ.
हाँ,
अच्छा, हे बघा पूर्ण स- म्हणजे टू पीसचा सेट आहे साडेतीनशे रुपयाला पॅन्ट बरोबर. ओके, thank you. हा बघा, हा स्टॉल एक बॅगचा आहे. क्या प्राइस है इसका? साडेचारशे. और इसका? अच्छा, हे बघा, हे साडेतीनशे रुपयाला आहे.
दूसरी पैंट है साइड में भी.
ते पण साडेतीनशे रुपयाला आहे. अरे कितने का है
સારા જણ બી આવે ને ખરાબ જણ પણ આવે.
हे? कितने का है? अच्छा, हे तीनशे रुपयाला आहे. हे बघा, इकडे हा पूर्ण गेम झोन आहे. हे बघा, इकडे पण स्टॉल आहे, फूडचा स्टॉल आहे. हे बघा, तिकडे पूर्ण हा गेम झोन आहे. आता ना आपले ना त्या साईडचे स्टॉल राहिलेले आहेत, तर आपण आहे ना त्या साईडला बघूया, कव्हर करूया. हा बघा, हा गोळ्यांचा आहे इकडे. हा बघा, हा गोळा स्टॉल आहे. कसं आहे दादा?
तीस रुपये.
तीस रुपये. अच्छा, तीस रुपयाला आहे. हा बघा, हा पण एक स्टॉल बॅगचा आहे. हा बघा, हा पण एक बॅगचा आता स्टॉल लागलाय. काय काय प्राइस आहे याची?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. अरे एकशे साठ रुपये.
तो एक सौ साठ.
अरे बडावाला
वही है.
तीन सौ.
तीन सौ.
छान आहे. हे
वो ढाई सौ वाला.
हे ढाई सौ. अरे कितने का है?
वो भी तीन सौ.
हे भी तीन सौ.
ये तो बड़े टाइप में है.
ये कैसा है बड़ा? कितने का है?
ये तीन सौ पचास वाला है.
साडेतीन सौ. अच्छा
कम कर देंगे.
अच्छा, म्हणजे कमी पण करतील. हा एक स्टॉल आहे आणि इकडे काही घ्या दहा रुपयाला आहे. हा बघा, हे बघा, काही घ्या इकडे दहा रुपयाला आहे. हा.